जागतिक दर्जाचे कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांचा मांडेदुर्ग इथं सत्कार. भारतीय महिला कुस्ती संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून गौरव. अथेन्स स्पर्धेत 17 वर्षाखालील महिला संघाला मिळवून दिलं विजेतेपद. श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्गच्या प्रेरणेचा कृतज्ञतेनं केला उल्लेख.
खेडूत शिक्षण मंडळ संचलित श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्ग येथे माजी विद्यार्थी व जागतिक दर्जाचे कुस्ती प्रशिक्षक रामचंद्र मारुती पवार यांचा सत्कार सोहळा शालेय समिती चेअरमन NK Patil यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडला. भारतीय महिला कुस्ती संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांची निवड झाल्याबद्दल आणि जागतिक अथेन्स स्पर्धेत 17 वर्षाखालील महिला कुस्ती संघाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली चॅम्पियनशिप मिळवल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शालेय समिती चेअरमन NK Patil व खेडूत शिक्षण मंडळ काळकुंद्रीचे संचालक MM Tupare यांच्या हस्ते पवार यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पवार म्हणाले, खेळाची संस्कृती निर्माण होणे ही काळाची गरज आहे. उच्च ध्येय, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कोणतीही स्पर्धा सहज जिंकता येते. श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्गच्या प्रेरणेनेच मला संघाला जागतिक विजेतेपद मिळवून देता आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे मुख्याध्यापक PD Vadar यांनी प्रस्तावना सादर करून पवार यांच्या यशाचा प्रवास उलगडला. यावेळी शालेय समिती सदस्य दयानंद भोगन, नाना डसके, SM Fernandes, MM Tupare यांनी अभिनंदनपर मनोगते व्यक्त केली. तसेच शालेय समिती सदस्य व राम पवार यांचे वडील मारुती नाना पवार, सदस्य ज्योतिबा हनुमंत पाटील, शिवाजी कृष्णा पाटील हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षीय समारोप NK Patil यांनी केला. सूत्रसंचालन SL Belgaonkar यांनी केले, तर आभार प्रदर्शन MM Kamble यांनी मानले. शेवटी वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.